एकदम सोप्या पद्धतीने आणि हाताला चटके न बसता हे गोल गरगरीत असे तिळगुळाचे लाडू तयार झाले आहेत. तुम्ही इथे बघू शकता किती मस्त असे लाडू तयार झाले आहे आणि ते दिसायला पणही किती छान आहेत. हे जवळजवळ पाव किलोचे लाडू आहेत. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मी अश्विनी तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्याबरोबर तिळगुळाच्या लाडूची रेसिपी शेअर करणार आहे. मकर संक्रांत जवळ आलेली आहे, तुम्ही हे लाडू बनवून संक्रांत एन्जॉय करा. सगळ्यात आधी आपल्याला इथे पाव किलो तीळ घ्यायचे आहे. पाव किलो तीळ घेतल्यावर पाव किलो चिक्कीचा गूळ घ्यायचा आहे आणि थोडेसे शेंगदाणे. मी इथे कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी जवळजवळ ही पाव किलो तीळ टाकून घेत आहे. आता ही तीळ भाजताना तुम्हाला फक्त एक लक्ष द्यायचं आहे का तुमचा गॅस हाय फ्लेमवर नसला पाहिजे. हा मीडियम फ्लेमवर ठेवून तुम्ही ही तीळ एकसारखी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची. तीळ जास्त करपणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे, त्यामुळे तुमचा गॅस हा हाय नसला पाहिजे. आता हे तुम्ही सतत मिक्स करत हलवत ही तीळ भाजून घ्यायची आहे. जोपर्यंत तिळाला कलर बदलत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे तीळ भाजून घ्या. आता आपल्याला गूळ कापून घ्यायचा आहे. तुम्ही हा गूळ किसून घ्या किंवा बारीक जसा पाहिजे तसा तुम्ही करून घेऊ शकता. मी इथे सुरीनेच हा गूळ कापून घेत आहे. तुम्ही बघू शकता हा चिक्कीचा गूळ किती पटापट कापला पण जात आहे. तुमच्याकडे जर चिक्कीचा गूळ नसेल तर तुम्ही साधा गूळही वापरू शकता, पण त्याने जरा बाइंडिंग करायला अवघड जातं, म्हणून तुम्ही इथे चिक्कीचा गूळ वापरला पाहिजे. आता इथे तुम्ही माझी सुरी बघू शकता कशा प्रकारची आहे, ज्यामुळे मी हा पटापट गूळ कापून घेतला आहे. पाव किलो तीळला पाव किलो गूळ आपल्याला बरोबर अंदाजाने घ्यायचा आहे. चला तर मग शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे पण इथे तुम्हाला खरपूस भाजून घ्यायचे आणि तुमच्याकडे जर शेंगदाण्याचा कूट असेल तर तोही तुम्ही वापरू शकता. मीडियम गॅसवर खरपूस असे शेंगदाणे भाजून झाल्यावर आपल्याला या शेंगदाण्याचे साल काढून घ्यायचे आहेत. त्यामुळे शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेऊन गार करायचे आहेत.
तुम्ही इथे बघू शकता माझे शेंगदाणे भाजून झालेले आहेत आणि शेंगदाण्यांचा कलरही छान बदललेला आहे. आता हे गार झाल्यावर मी असे हातावर एकदम मसलत त्याला चोळून घेऊन त्याची साल काढून घेत आहे. जेवढ्या शेंगदाण्यांची साल काढता येईल तेवढे तुम्ही काढून घेऊन हे बारीक करून घेऊ शकता. मी खलबत्त्यात टाकून थोडेसे जाडसर असे कुटून घेतलेले आहेत. तुम्ही डायरेक्ट मिक्सरला ओबडधोबड करून घेतले तरीही चालेल. हा दाण्याचा कूट जास्त बारीक करायचा नाही, जाडसरच पाहिजे. आता आपल्याला कढई मीडियम गॅसवरच ठेवायची आहे आणि मेन म्हणजे तूप. याच्यामध्ये आपल्याला जवळजवळ 1.5 चमचा असं मी तूप टाकलेलं आहे. आता तुपामुळे लाडूला कलर मस्त येतो, शाईन त्याची दिसून येते लाडूंवर, म्हणून तूप टाकायचं आहे. आणि त्याच्यातच हा आता चिक्कीचा गूळ टाकून सगळं मिक्स करायचं आहे. एकसारखं हलवत राहायचं आणि मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता पटकन हा गूळ वितळतो, काही जास्त टाईम घेत नाही. आणि गुळाचा कलरही तुम्ही बघा, आधी थोडासा सफेद होता, आता एकदम जास्त पिवळसर झालेला आहे. तूप टाकल्यामुळे त्याला कलरही वेगळा येतो. आता गूळ एकदम पगळून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये खडे गुळाचे राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे तुम्ही गूळ किसून वापरला तरीही चालेल. आता ह्या गुळाला थोडासा लालसर कलर येईल तेव्हा आपण याच्यामध्ये तीळ ॲड करायची आहे. तुम्ही बघू शकता माझ्या गुळाचा कलर आता लालसर झालेला आहे. मी याच्यात तीळ टाकून घेते. माझी तीळ मस्त अशी खरपूस भाजलेली आहे, त्यामुळे आता याला मी जास्त मिक्स करणार नाही. आता याच्यामध्ये तो दाण्याचा कूट टाकून मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला जास्त वेळ गॅसवर ठेवायचं नाही, हे पटकन मिक्स करून तुम्हाला एकीकडे गरम पाणी करून घ्यायचं आहे. आता गरम पाणी यासाठी लागणार आहे की त्या गरम पाण्याच्या भांड्यावर आपण आपली ही कढई ठेवणार आहे, ज्यामुळे आपला गूळ कडक होणं नाही किंवा हे मिश्रण गार पडणार नाही. हे मिश्रण जर गार पडलं तर आपल्याला त्याचे लाडू वळायला अवघड जाईल.
आता इथे मस्त माझं मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. मी गरम पाण्याच्या भांड्यावर ही कढई ठेवलेली आहे. तो मी व्हिडिओ दाखवला नाही, पण तुम्ही खाली बघू शकता, हे जवळजवळ गरम पाण्याच्या भांड्यावर ही कढई आहे आणि मी पटापट हे लाडू वळून घेत आहे. तुम्ही बघू शकता किती पटापट हे वळूनसुद्धा होत आहे लाडू. आता तुम्हाला जर वाटत असेल की तुमचं मिश्रण थंड झालं आहे आणि तुम्हाला लाडू वळायला त्रास होतोय, तर तुम्ही हे थोडंसं गरम करून घ्या, जास्त नाही पण थोडंसं गरम करून आणि पुन्हा पटकन लाडू वळून घेऊ शकता. आणि तुमच्या हाताला जर चटका बसत असेल तर तुम्ही गार पाण्यामध्ये किंवा थोडं हाताला तेल लावून हे लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्ही आता बघू शकता इथे माझे जवळपास सगळे लाडू वळून झालेले आहेत आणि त्याला कलरही मस्त आलेला आहे. चला तर मग मंडळी, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि अशाच पद्धतीने लाडू तुम्ही बनवून खा. Thank you.